बातमी येते sangli मधनं. sangलीच्या shirala तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. चोवीस तासामध्ये तीनशे मिलीमीटर पाऊस नोंदवला गेला. ओढे नाले तुडुंब भरून वाहू लागलेले आहेत. वारणा नदीला पूर आलेला आहे. वारणा नदी पात्राबाहेर वाहू लागलेली आहे. काठावरील गावांना यामुळे सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. मोरणा, शिवनी, रेठरे, अंत्री आणि टाकवे धरणांसह आणि गिरजवडे धरणामधील पाणी साठ्यामध्ये वाढ झालेली आहे. चांदोली धरणाच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे. अठ्ठावन्न टक्के धरण भरलेलं आहे. वारणा नदीवरील चार बंधारे हे पाण्याखाली गेलेत आणि त्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. sangलीच्या shiralaमधली ही पावसानंतरची अवस्था आपण बघतोय. ढगफुटी सदृश्य पाऊस हा sangलीच्या shiralaमध्ये झालेला आहे आणि त्यानंतरची ही परिस्थिती. आणि याच विषयी आपण अधिक माहिती घेऊया. प्रतिनिधी स्वप्नील पाटील सध्या आपल्या सोबत आहे. स्वप्नील, सध्याची नेमकी काय परिस्थिती आहे? पाऊस थांबलाय का? रात्रीतनं काही पाऊस झालाय का?
नक्कीच गुरु, काल रात्रीपासून पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झाली आहे. shirala तालुक्यामध्ये पाऊस थांबला असला तरी जिल्ह्यातील अनेक भागामध्ये सध्या पाऊस कोसळतोय. sangli आणि मिरज शहरामध्ये मात्र पाऊस थांबलेला आहे.
हम्म
sangलीतील पश्चिम भागात असणाऱ्या shirala तालुक्यात ढगफुटी सदृश्य काल पाऊस झाला होता आणि गेल्या चोवीस तासामध्ये shirala तालुक्यात तब्बल तीनशे मिलीमीटर इतका पाऊस पडला आहे.
हम्म
त्यामुळे ओढ्या नाल्यांना देखील पूर आला असून वारणा नदीला देखील आता पूर आला आहे. त्यामुळे वारणा नदी पात्राबाहेर पडली आहे. वारणा नदीचे पात्र सोडल्याने वारणा नदी काठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तसेच वारणा नदी पात्राबाहेर पडल्याने नदीकाठची शेती देखील पाण्याखाली गेली आहे. वारणा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होते. त्यामुळे shirala तहसील कार्यालयामध्ये आपत्ती व्यवस्थापन कक्ष देखील स्थापन करण्यात आलेला आहे. ढगफुटी सदृश पाऊस काल झाला होता. त्यामुळे मोरणा, शिवणी, रेठरे, अंत्री, टाकवे आणि गिरजवडे या धरणाच्या पाणीसाठ्यात देखील वाढ झालेली आहे. तसेच चांदोली धरणाच्या पाणी पातळीत देखील झपाट्याने वाढ होते.
हम्म
चांदोली धरण आता अठ्ठावन्न टक्के भरली आहे. तसेच वारणा नदीला जसा पूर आला आहे तसेच कृष्णा नदीच्या पाणी पातळीत देखील झपाट्याने वाढ होते. काल रात्रीपासून कृष्णा नदीच्या पाणी पातळीमध्ये तब्बल दहा फुटांनी वाढ झाली आहे. त्यामुळे कृष्णा आणि वारणा या दोन्ही काठच्या गावांना आता सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून आपत्ती व्यवस्थापन कक्ष देखील आता स्थापन करून जिल्हा प्रशासन पूर बाबतीत आता सतर्क झाल्याचं पाहावयास मिळतंय. गुरु.
बरोबर, त्यामुळे एकूणच चिंता वाढवणारा पाऊस आपल्याला sangलीच्या shiralaमध्ये पडताना दिसतोय. धन्यवाद स्वप्नील या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.